पण निवडून आणण्यासाठी आम्ही नेहमी सांगायचो, वैर रात्र वैराची आहे, चलाक शत्रू आहे. आता आपण शत्रू म्हणूया त्यांना. दोन तारखेपर्यंत शत्रू, नंतर मित्र. तो काय खेळ खेळेल याचा कोणालाही भरोसा नाही. आपण सगळ्यांनी जागृत राहिलं पाहिजे. आम्ही नेहमी म्हणायचो हे पैसे वाटतात, अमुक करतात, पण त्याला काही वाटू दे, मत भाजपला द्या. भाजपला का मत देतो? नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, ज्यांनी देश सुरक्षित ठेवलाय. एक चायवाला भारतीय जनता पार्टीचा साधा कार्यकर्ता या देशाचा पंतप्रधान होतो, झालं की नाही? आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होतो. देशाची इकॉनॉमी किती झाली? देश चौथ्या नंबरवरती गेला, पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी झाली. मग देश भारतीय जनता पार्टीच्या हातात दिलाय. महाराष्ट्र मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक हुशार विद्वान, त्यांना कसे पैसे उभे करायचे माहिती आहे. खर्चात काटकसर, उत्पन्नात वाढ करणारा मुख्यमंत्री एकही आहे, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्याचे जर हात बळकट करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीचा झेंडा या विधानसभा सभेवरती फडकवण्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे, करणार का? आणि म्हणून हे शिलेदार दिलेले आहेत, या शिलेदारांना निवडून दिलं पाहिजे, दिलं पाहिजे नाही? आम्ही काही काम करतो आणि काही काम करणार आहोत म्हणून आम्ही मतं मागतोय. उगाच तुमच्या पाठीशी आम्ही येणार नाही. आम्ही काय करणार? मग यांनी सांगितलं संभाजीचं, मी तर वार्डात फिरलो, सगळ्या वार्डात फिरलो, घरोघरी गेलो. मी त्याला सांगितलं, संभाजीराव खरं आहे का की बिल्डिंगपेक्षा झाडच जास्त, आणि जो पर्यावरणावरती प्रेम करतो तो नेहमी त्याला भगवंताचा आशीर्वाद असतो. त्यामुळे संभाजीराव तुम्हाला आशीर्वाद आहे. आमच्या धर्मपत्नी रती मॅडम माझ्या खिशात काय ठेवतच नाही, ते खिशात नाहीच. आमदार तुम्ही म्हटलं मला की काय पैसे खर्च करतात की नाही, मला विचारतच नाही एवढा पैसे खर्च करायचा. चारशे जणांना पेड सहाशे ऐंशी रुपये स्वतःचे भरले आणि लसीकरण केलं. कोरोनामध्ये प्रचंड काम करणारी ही महिला या गावामध्ये पीपी किट्स कोणी दिले? सगळ्या डॉक्टरांना बाहेर काढलं आणि सांगितलं, तुम्ही कशाला, तुम्ही देवदूत आहात, लोकांचा जीव चाललाय, बाहेर पडा, हे पीपी किट्स घ्या. चारशे पीपी पीपी किट्स आम्ही दिल्या. एवढंच नाही, ठाणे जिल्ह्याला पहिला व्हेंटिलेटर देणारा आम्ही आहोत. इथे द्यायला लावले, व्हेंटिलेटर नव्हते. पवार, डॉक्टर पवार म्हणाले, पातकर साहेब, दुसऱ्या दिवशी मी एक फोटो बघितला. आम्हाला कधी फोटो काढून शोबाजी करायची माहित नाही. फोटो काढला, बघितला, एक नगरसेविका त्या व्हेंटिलेटर काढून फोटो काढून सांगत होती सगळ्यांना. मी डॉक्टर पवार विचारलं, हे काय चाललंय? आम्ही त्याच्यासाठी दिलेलं नाही. आम्ही देशाच्या नागरिक सुरक्षित, चांगलं आरोग्य राहावं, त्याला त्यांना आरोग्य देण्यासाठी आम्ही देतोय. त्यांनी लगेच फोटो काढून टाकला. माझा सांगायचा मुद्दा असा आहे, हे दोघंही सतत समाजसेवा करणारे आहेत, काम करणारे आहेत आणि त्यांचं व्हिजन आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की या शहरामध्ये जो कोणी डेव्हलपमेंट केली असेल ती भारतीय जनता पार्टीने केली आहे, भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षांनी केले आहे. नंतर काही डेव्हलपमेंट झालेली नाही. पहिला नगराध्यक्ष झाला आनंद सकपाळ. या कात्रपचा डीपी कोणी बनवला असेल तो आनंद सकपाळमुळे झाला. त्याची आठवण झाली पाहिजे. त्याने इथे कुठेतरी वाढवत होता, त्याने येऊन उभा राहिला, हा डीपी बनवला. त्याचं श्रेय भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष. बदलापूर गाव शहरातला रस्ता मोठा करण्याचं काम कोणी केलं असेल, बदलापूर ते बदलापूर गाव स्टेशन ते बदलापूर ते आनंद सकपाळ. त्यानंतर काय डेव्हलपमेंट झाली? मग भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष मी नऊ वर्ष होतो. उड्डाण पूल झाला, सतत पाठपुरावा केला. रामभाऊ कापसे, रामभाऊ माळगी त्यावेळेस मदत करत होते. प्रश्न आला, ऍक्सिडेंट झाला, आमचे दोन कार्यकर्ते ऍक्सिडेंट मध्ये गेले, पाठारे म्हणून श्रीकृष्णनगरचे. मी प्रश्न विचारला, रामभाऊ कापसेंना फोन केला. त्या रामभाऊ कापसेंनी झिरो आवर्स मध्ये प्रश्न विचारला, उड्डाण पुलाची गरज आहे. झिरो आवर्स मध्ये जाफर शरीफने उत्तर दिलं, तुमचा उड्डाण पूल आम्ही मंजूर करतो. हे श्रेय भारतीय जनता पार्टीचे खासदार आमदारांचे आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीला मतदान करा. उगाच आम्ही तुमच्याकडे मत मागायला येत नाही. आम्ही काय करणार झाला? आज जी डेव्हलपमेंट दिसते, डीपी म्हणजे या शहराचा हार्ट आहे. आज पंचावन्न एकर जमीन नगरपालिकेच्या नावावर झाली, तो डीपी सँक्शन झाला म्हणून.
विकास अंडरग्राऊंड ड्रेनेज स्कीम मंजूर झाली. सेंट्रल गव्हर्नमेंटला आम्ही गेलो, प्रेझेंटेशन दिला, पीएमसी वगैरे काय नेमलं नाही, मी स्वतः प्रेझेंटेशन दिला आणि अंडरग्राऊंड ड्रेनेज स्कीम सगळ्यात कमी खर्चामध्ये आणि सगळ्यात चांगल्या प्रतीचं काम करणारे अंडरग्राऊंड ड्रेनेज कुठे असेल ती गुडगाव बदलापूर नगरपालिकेत आहे, म्हणून मत द्या. कचऱ्याचा आम्हाला इतका त्रास, आमदार साहेब, कचरा कुठे टाकायचा तर दर महिन्याला आम्हाला काहीतरी दिलं तर हा विषय बोलत नाही मी तुम्हाला, निवडणूक आहे. वाल वडवलीची लोक दगड मारायची, बरोबर आहे ना? आमच्या घराबाजूला कशा कचरा टाकताय? पहिली नगरपालिका महाराष्ट्रातली स्वतःच्या नावावरती जागा असणारी ती म्हणजे बदलापूर नगरपालिका. डम्पिंग ग्राउंड स्वतःचा झाला. कचऱ्याचा विल्हेवाट करण्याचं काम आता ही मंडळी करणार आहे. हवा, पाणी, लाईट त्या सगळ्या बाबतीत हे मंडळी काम करणार आहे, म्हणून मतदान करा. यांनी सांगितलं आम्ही पाणी येत नाही म्हणून रेन वॉटर हार्वेस्टिंगचे प्रोजेक्ट राबवले. माझ्या वॉर्डामध्ये छत्तीस बिल्डिंगचा प्रस्ताव केला, चोवीस तास पाणी आम्ही दिलं, शंभर रुपयात चोवीस तास पाणी दिलं. याचाही प्रोजेक्ट संभाजी शिंदे आणि रती पातकर करणार आहेत आपल्या वॉर्डामध्ये, म्हणून मत द्या. या वॉर्डामध्ये मी शाळेचा ट्रस्टी आहे. आम्ही मल्टी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, माझे मित्र आहेत, आज पण येऊन गेले, एक कोटी रुपयाचा निधी दिला तरुणांना खेळण्यासाठी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मारण्याचा शब्द करण्याचा शब्द यांनी दिलेला आहे, म्हणून मत द्या. देणार की नाही? पाणी देणार, मुलांना खेळण्यासाठी देणार. आणि तुम्हाला शब्द देतो, सॅटिस आता आमदार साहेब बोलतील, मल्टी स्टोरेज पार्किंग देतील. आम्ही तुम्हाला तरुणांना मी शब्द देतो, त्या दिवशी त्या एकोणतीस नंबर वार्डामध्ये काम करत होते बारा जणांना आम्ही चाळीस चाळीस पन्नास हजारच्या नोकऱ्या दिला, म्हणून मत मागतोय. आम्ही अजूनही पन्नास हजार लोकांना जॉब देण्याचा संकल्प देवेंद्र फडणवीस कालच सभेत सांगितलं. वडोदरा एक्सप्रेस झाला, ऍक्सेस दिलेला आहे, चारशे एकर एकर जमीन घेतली आहे, तीनशे एकर एकर जमीन घेतलेली आहे, इंडस्ट्री झाली तर तुम्हाला जॉब मिळणार आहे. आमदार साहेब, फक्त आपली मागणी एकच पूर्ण करा, आपली हद्द वाढवा आणि लवकर कॉर्पोरेशन, म्हणजे लवकर म्हणजे अजून चार वर्षांनी करा.
तर यामुळे तरुणांना जॉब मिळणार आहे. रेल्वे संदर्भात आपण मागणी केली, रेल्वेचे डायरेक्टर पण आले होते.
ही पॅन्ट घालू नका, चांगले नाही वाटत मागून.
रेल्वे संदर्भात आपण काय मागणी केली बघा. उड्डाण पूल तर दीड वर्षात शंभर मीटर अंतर असलेला आपण बांधला.
काय बोलते? ही पॅन्ट घालू नका म्हणजे चांगलं वाटत नाही.
बीएसयूपी झोपडपट्टी मुक्त आपण शहर केलं.
हा?
अटल बिहारी वाजपेयीचं स्वप्न होतं, मी ज्या जिथून माझा जन्म झालाय तिथून तुमचा झालाय, गरिबाचा जन्म झालाय.
पॅन्ट घालू नका बोललो. मला बोलते तुम्हाला.
मी जर पक्क्या घरात राहतो तर गरिबांनी कच्च्या घरात का राहायचं? बीएसयूपीची योजना पूर्ण मंजूर झाली. आता आमदारांना हल्ली मला खूप चिठ्ठ्या देत असतात, आमदारांना जायचंय, ठीक आहे. तर यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन रात्र वैऱ्याचे मगाशी सांगितलं, नुसतं असं नाही, जर खऱ्या अर्थानं आमदारांचा निधी आणि हे सगळं व्हायचं चांगल्या पद्धतीने वापरत असेल तर आपला आपला नगराध्यक्ष झाला पाहिजे, रुचिता ताईंना निवडून दिलं पाहिजे. हे दोन नगरसेवक नाही तर तब्बल अठ्ठेचाळीस आणि एक बिनविरोध दिली, अठ्ठेचाळीस नगरसेवक निवडून देण्याचा संकल्प तुम्ही करा. घरोघरी जा. देशामध्ये भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. या शिलेदारांना निवडून द्या, एवढंच मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.